नमस्कार. Book Broचा आजचा जो ताजा भाग आहे तो तुम्हाला नक्की आवडणार आहे आणि विशेषतः आपल्या चॅनलच्या ज्या सगळ्या माझ्या सबस्क्रायबर, ज्या महिला वर्ग जो सणसणीत असतो आणि ज्या सगळ्या जणी मला खूप भरभरून प्रतिसाद देतात, त्यांना तर हा एपिसोड विशेष नक्की आवडणार आहे. कारण आज आपण बोलणार आहोत स्त्रीवादाबद्दल आणि तोही असा तसा स्त्रीवाद नाही, तर भारतीयत्व दाखवणारा स्त्रीवाद आणि त्याच्या सगळ्या अंगाचा वेध घेणारं हे एक सुंदर पुस्तक आत्ता माझ्यासमोर आहे आणि त्याचं नाव आहे "Shakti - Women, Gender and Society in India". हे इंग्रजीमधलं पुस्तक आहे. आजच्या Book Broच्या भागाचे दोन व्हिडिओ येणार आहेत. एक इंग्रजीमधला असणार आहे, त्यात थोडा वेगळा कंटेंट असेल. हा मराठीतला असणार आहे. आपल्या मराठी सगळ्या मित्रमैत्रिणींना त्याचा एक थोडक्यात गोषवारा द्यावा यासाठी. आणि आज माझ्याबरोबर आहेत या मोठ्या ग्रंथाचं ज्यांनी ज्या संपादन केलंय आणि सगळं नेटकेपणाने अनेक लेखकांकडनं लेख मागवून, त्याची उस्तवार करून, त्यात सगळं फेरफार करून त्यांनी हा जो ग्रंथ साकार केलाय, त्या नयना सहस्रबुद्धे मॅडम.
नमस्कार.
नयना मॅडम, तुमचं Book Broमध्ये खूप खूप स्वागत. आज आम्ही पुण्यात आहोत दोघं आणि इथे आम्ही कुठे आहोत हेही आधी तुम्हाला सगळ्यांना सांगायला पाहिजे. आम्ही थोड्याच वेळात आता स्टेजवर दोघं जाणार आहोत याच पुस्तकावर बोलायला.
जाणार.
नॅशनल बुक ट्रस्टतर्फे पुणे बुक फेस्टिवल जो आहे तिथे आत्ता आम्ही आहोत आणि त्याच्या आम्ही VIP कक्षात जरा बसलो. इथे थोडी शांतता आहे कारण बाहेर इतकी छान गर्दी आहे वाचकांची आणि म्हणलं आपण आज इथे पटकन एक एपिसोड शूट करू. मला पहिलाच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की feminism वर एवढी पुस्तकं आहेत, म्हणजे स्त्रीवादावर मराठीत देखील आहेत, इंग्रजीत तर अर्थात भारतीय लेखिकांनी लिहिलेली देखील इतकी आहेत.
आहेत.
या पुस्तकाचं नक्की वेगळेपण काय?
स्त्रीवादावर तुम्हाला म्हणालात तसे भरपूर पुस्तकं आहेत, मराठीत सुद्धा आहेत आणि खूप एक चिंतन त्यांनी त्यांच्या पद्धतीने मांडलंय. पण जाणवतं ते असं की त्याच्यामध्ये सगळी पाश्चिमात्य विचारधारा हीच ठाशीवपणाने जोमाने मांडलेली आहे. माझ्या मनात प्रश्न येत होते की आपल्याकडे काही होतं की नाही, म्हणजे आपण वेदांचा उल्लेख ऐकतो, त्याच्यात गार्गी मैत्रेयी अशी नावं ऐकतो, मग एकूण आपल्याकडे स्त्रियांबद्दल काय म्हटलेलं आहे, मग याच्या थोडा मुळात जायचा आम्ही प्रयत्न केला आणि मग भारतीय स्त्रीवाद अशा प्रकाराने आपण काही मांडता येईल का याचा विचार केला.
वा वा,
त्याच्यावरती एक कोर्सही आम्ही डिझाईन केला युनिव्हर्सिटीसाठी आणि त्यातून हे पुस्तक पुढे जाऊन आपल्या आकाराला आलेलं आहे.
क्या बात है, खरं,
माझ्याबरोबर आमची पूर्ण एडिटोरियल टीम आहे, त्यात डॉक्टर प्राची मोघे, वरदा संभूस, ज्योती चौथाईवाले आणि डॉक्टर सिंधू कपूर अशा सगळ्या जणी होत्या आणि आम्ही मिळून हा एक उपक्रम केलेला आहे.
वा,
आणि भारतीय परिप्रेक्ष्य स्त्रीवादाबद्दलचा, स्त्रियांबद्दलचा, स्त्रीत्वाबद्दलचा मांडण्याचा एक प्रयोग आम्ही या पुस्तकात केला आहे.
क्या बात है. आपण पुढे गप्पा मारूच, पण आधी यांनी एक शब्द वापरला तो पटकन त्याचा तुम्हाला मराठी अर्थ सांगतो. परिप्रेक्ष्य हा शब्द आहे, त्याचा मराठी अर्थ पर्स्पेक्टिव्ह. या पुस्तकाचं जे प्रास्ताविक नयना मॅडमनी लिहिलंय त्याच्यातलं एक पहिलं आधी वाक्य मला तुम्हाला सगळ्यांना वाचून दाखवू दे. Once Swami Vivekananda asked his disciples if they could adopt Western values like freedom, equality, zeal, entrepreneurship and embrace Hindu values of spirituality and culture at the same time. The answer was yes. एखाद्या मोठ्या ग्रंथाचं प्रास्ताविकामधलं पहिलं वाक्य जेव्हा हे असतं तेव्हा ती भूमिका समन्वयवादी असते असं मला वाटतं, की इथे कुठलंही एकारलेपण नाहीये.
अगदी हा
म्हणजे इथे काहीतरी पाश्चिमात्य आहे म्हणून ते त्याज्य आहे असा सूरही नाही.
नाही,
पण इथे असं आहे की जे आता समजा feminism च्या संदर्भात पाश्चिमात्य येत आहे ते अपुरं आहे कदाचित. तुम्हाला काय वाटतं, हे खरंच इतकं सोपं आहे सिंथेसिस करणं? या सगळ्या समानता, उद्योजकता, ही सगळी पाश्चिमात्य मूल्य आणि आपल्याकडची स्पिरिच्युअलिटी जसं विवेकानंदांनी म्हणाली, हे सगळं एकत्र खरंच आणता येईल म्हणजे स्त्रीवादाच्या संदर्भात?
मला नक्की वाटतं स्त्रीवादाच्या संदर्भात, कारण महिलांची जर स्थिती बघितली तर अन्याय, अत्याचार किंवा पुरुष प्रधानता जगभर सगळीकडे आपल्याला दिसते, पण त्याचवेळी महिलांच्या अधिकारांचं रक्षण करणं हेही गरजेचं आहे. पण ते करत असताना स्त्री विरुद्ध पुरुष असा दावा मांडण्याची पण गरज नाही. आणि जी आपल्या संस्कृतीतली, हिंदू धर्मातली तत्व आहेत त्याच्यामध्ये स्त्री आणि पुरुष दोन्ही अपूर्णांक आहेत, ते दोन्ही एकत्र आले की एक पूर्णांक तयार होणार आहे. ही जी एक बेसिक कल्पना आहे ती त्या कल्पनेतून जर आपण स्त्री पुरुष समानतेचा विचार केला तर मला वाटतं ही मूल्य नक्की आणता येतील. आणि असा प्रकारचा स्त्रीवाद असेल तो मानवतावादाकडे जाईल आणि कुटुंबाच्या, समाजाच्या हितासाठी तो असेल असा माझा विश्वास आहे त्याच्याबद्दल.
वा वा वा. म्हणजे या साधं बोलतायत त्यातनंही जाणवतंय की त्या भारतीय स्त्रीवादाचा विचार करताना फक्त स्त्री असा विचारच मुळात तो नाहीये, तो स्त्री, पुरुष, कुटुंब आणि व्यापक अर्थाने समाज हे चारही मला वाटतं बिंदू भारतीय स्त्रीवाद कुठेतरी एकत्र आणतो.
नाही.
आणि या पुस्तकातही ना पटकन तुम्हाला माहिती देतो, असे चार विभाग आहेत.
हो.
तर तुम्ही त्या विभागांविषयी, काही त्यातल्या महत्वाच्या लेखांविषयी बुक ब्रोच्या सगळ्या लोकांना माहिती देऊ शकाल?
आम्ही जेव्हा या पुस्तकाची कल्पना केली तेव्हा असं आम्ही म्हटलं की केवळ आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये काय सांगितलंय, वेदकाळात काय होतं, भारतात रामायणात काय झालं, एवढंच सांगून आपल्याला पुरेसं नाहीये, तर त्याचा धागा आजच्या स्त्रीपर्यंत, भारतीय स्त्रीपर्यंत आणून पोचवला पाहिजे. तर त्या दृष्टीने आम्ही या पुस्तकाची रचना केली. आणि पहिला जो यातला भाग आहे तो त्याच्यातलं तत्वज्ञान जे आहे त्या तत्वज्ञानाचं, संकल्पनांचं सिद्धांतन भारतीय परिप्रेक्ष्यातून आणि पाश्चिमात्य परिप्रेक्ष्यातनं काय झालेलं आहे अशा प्रकारचा तो पहिला सिद्धांत आहे.
बढिया.
दुसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये जगभरातले feminism याच्याबद्दलचा तो भाग आहे. कारण जसा पाश्चिमात्य स्त्रीवाद हा जगभर पसरायला लागला तेव्हा सगळीकडेच महिलांच्या लक्षात आलं की हा काही फक्त शिकलेल्या पाश्चिमात्य सो कॉल्ड व्हाईट वुमेन ज्यांना म्हणतात अशांचा हा प्रश्न नाहीये आणि त्यांच्यासाठी शोधलेली उत्तरं कदाचित पुरेशी होणार नाहीत, कारण जगभरातल्या महिलांचा अनुभव वेगळे आहेत, त्यांचं ॲस्पिरेशन त्यांच्या वेगळ्या आहेत, त्यांना वाटणाऱ्या जाणीवा त्यांच्या वेगळ्या आहेत.
वा वा
तर ह्याचं रिफ्लेक्शन कुठेतरी यावं या दृष्टीने जगभर वेगवेगळे feminism किंवा स्वदेशी विचार त्याच्यामध्ये यायला लागले.
वा, खरंय.
यात आफ्रिकन feminism चा खूप मोठा किंवा ब्लॅक feminism चा खूप मोठा वाटा आहे. तसा भारताचा एक विशिष्ट दृष्टिकोन आहे. भारतातला हिंदू धर्म आणि संस्कृती जी आहे त्याची जी मूल्य आहेत ती मूल्य महिलांमध्ये आहेत आणि कुटुंब व्यवस्थेत आहेत. तर या सगळ्या दृष्टीने feminism चे जे सगळे भाग आहेत त्याच्याबद्दलचा दुसरा सेक्शन आहे तो पाश्चिमात्य स्त्रीवाद, पौर्वात्य, आफ्रिकन, इको feminism अशा सगळ्या प्रकारच्या feminism ची चर्चा करतो.
वा,
तिसरा जो आहे तो महिलांचं सामाजिक जीवनातलं जे स्थान आहे, म्हणजे वेदिक काळापासून ते आजच्या काळापर्यंत त्याचा आढावा आम्ही त्याच्यामध्ये घेतलेला आहे.
खरंय
म्हणजे केवळ गार्गी मैत्रेयीनंतर भारतातल्या स्त्रीचं तेज संपलं की काय अशी जी लोकांना शंका येते किंवा जो मधला अवनतीचा काळ होता त्याचीच उदाहरणं पुढे दिली जातात.
खरंय खरंय.
पण अशा काळात सुद्धा अनेक राण्यांनी भारतामध्ये राज्यकारभार केला, अत्यंत उत्तम प्रशासन त्यांनी चालवलं.
हो, सिंधू कपूर यांचा अख्खा लेखच आहे त्यातला स्वतंत्र पूर्ण.
त्यांचा पूर्ण एक लेख त्याच्यावरती आहे. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये भारताच्या स्वतंत्रता आंदोलनामध्ये महिलांचा जो इतिहास आहे किंवा त्यांचा जो सहभाग आहे त्याच्याबद्दलचा एक लेख आहे. आणि चौथा जो आहे भाग त्या कंटेम्पररी टाइम्स म्हणजे अर्वाचीन काळात महिलांचं जे स्थान आहे, मग ते कायदा असेल, सिनेमा असेल, विज्ञान असेल, एकूण प्रगतीची संकल्पना असेल, ह्यात काय आहे याचा विचार चौथ्या सेक्शनमध्ये केलेला एक महत्वाचा लेख याच्यामध्ये.
लोकसंख्येच्या संदर्भातला एक महत्वाचा लेख आहे जो आहे तो सगळ्या.
किंवा आज आशियाई काही देश जे अतिरेकी किंवा रॅडिकल feminism च्या कड्यावरती उभे राहून त्यांनी पूर्ण समाजाचा विनाशाकडे चाललाय असं जे आम्हाला वाटतं त्याच्याबद्दलचा पण एक लेख त्या चौथ्या भागामध्ये.
खरंय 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 खरंय. आणि मला वाटतं दुसऱ्या किंवा तिसऱ्या भागात दोन महत्वपूर्ण लेख आहेत, एक दलित feminism आणि एक दलित आणि ब्लॅक feminism, असे दोन मला वाटतं स्वतंत्र लेख आहेत.
हो, दोन भाग. हो,
आणि जे देखील या सगळ्या ग्रंथाला एका पद्धतीने भारतीय संदर्भात पूर्णत्व देतात असं मला वाटतं, कारण त्याखेरीज आपण इथे पूर्ण पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर.
आता एवढं तुम्हाला ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला कुतूहल असणार आहे की हे पुस्तक कुठे मिळेल, तर ते आधी सगळ्या वाचकांना आधी पहिल्यांदा एक सांगून टाका, आपण पुढची चर्चा करण्याआधी. हे आहे ऑनलाईन उपलब्ध आता कुठे विक्रीला?
ऑनलाईनही उपलब्ध आहे. आर्यन बुक्स इंटरनॅशनलच्या वेबसाईटवरती हे सवलतीतही उपलब्ध आहे. आणि पुणेकर जे असतील त्यांना या पुणे महोत्सवामध्ये पण दोन स्टॉल्सवरती, A8 हा विवेक प्रकाशनाचा स्टॉल आहे आणि G22 हा A1च्या जवळचा भारतीय विचार साधनेचा स्टॉल आहे, तिथे आता उपलब्ध आहे.
खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी त्याचे पुन्हा हे स्टॉल नंबर आणि हे टाकतोय चॅनलच्या, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता.
हा, ते उपलब्ध आहे.
आणि 22 तारखेपर्यंत आहे, तर तोपर्यंत तुम्ही येऊ शकता.
लवकरच अमेझॉन किंवा अशा ज्या विक्री संस्था आहेत ऑनलाईन त्यांच्याकडे पण ते.
अगदी अगदी. या चांगल्या अर्थाने विचार प्रवर्तक अशा पुस्तकाची जी प्रस्तावना लिहिली आहे ती देखील फार महत्वाची आहे. ती डॉक्टर महेशचंद्र शर्मा यांनी लिहिली आहे, जे एकात्म मानव या संघटनेमुळे तुम्हाला कदाचित माहीत असतील, माजी खासदार आहेत ते. आणि त्यांच्या याच्यातले मला नयना मॅडम एक 2-3 विचार फार महत्वाचे वाटले, ते मुद्दाम मला इथे वाचून दाखवावेसे वाटतात.
बर.
ते एका ठिकाणी म्हणतात की how could the women rishis, Brahmavadinis of Vedic age, who learn, contemplated and could debate on the nature of Brahman, be deprived of learning and speaking Sanskrit by the era of Bhasha and Kalidasa? How did strange notions and mindsets about women, which originated in the age of Smritis, take root in our society? Utterly disgusting things have happened in our land in the name of so-called Triya Charitra. म्हणजे बाईच्या चारित्र्यावरच सगळं येऊन अख्खं सगळं संस्कृती जर थांबणार असेल तर ती एकेकाळी किती समृद्ध होती, ब्रह्मवादिनी होत्या, तिथून इथे असलेला जो ऱ्हास आहे, तर त्यांनी हे प्रश्न आधी विचारलेत हेच मला महत्वाचं वाटतं.
तर हो,
आणि मला तोच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कारण मला वाटतं उत्तर अख्ख्या पुस्तकात आहे, पण तुम्ही सगळ्यांच्या वतीने एक थोडक्यात जर सांगू शकलात की नक्की what went wrong, ज्या आपल्या संस्कृतीमध्ये म्हणजे परकीय संस्कृतीमध्ये मॅन आणि वुमनमध्ये वुमन ही नेहमी सेकंड स्टेट होती, सिटीजन, आणि म्हणजे अब्राहमिक सगळ्या याचा दुय्यमच होत.
सेकंड. दुय्यमता आहे. हा,
तर असं आपल्याकडे नव्हतं, आत्मा एक आणि स्त्री आणि पुरुष कुठलाही देह घेऊन आत्मा एक असतो आणि त्याची लिंग नाही येत आहे.
त्याला लिंग नाही आणि आत्माला. हो हो.
तर ही जी धारणा आहे, जी फिलॉसॉफी आहे, तिथनं आल्यानंतर प्रत्यक्ष मधल्या काळात आपल्या याच्या स्त्रियांवर जे अन्याय झाले, अत्याचार झाले आणि अगदी आजही 10 वेळा होताना दिसतात, या सगळ्याची संगती तुम्ही कशी लावता, काय नक्की कारण वाटतं?
परकीय आक्रमण झाली, गेले 3000 वर्षांचा जर आत्ताचा इतिहास बघितला तर एक मोठा आक्रमणांचा एक काळ आहे की ज्याच्यामुळे स्त्रीला मागे ढकललं गेलं, तिच्या सगळ्या संचारावरती बंधनं आली, हे आपण जाणतो.
खरंय.
पण कोणतीही संस्कृती म्हणजे आपल्या संस्कृतीचा आता किती 10,000, 20,000, 22,000, 25,000 वर्ष मागे आता त्याचे पुरावे मिळायला लागलेत आपल्याला.
खरंय.
तर कोणतीही संस्कृती मला वाटतं की कायम उच्च पातळीवरती राहू शकणार नाही, कारण हा समाज हा फ्लोटिंग आहे एक प्रकारे आणि संस्कृती पण प्रवाही आहे.
खरंय.
तर त्या ह्याच्यात हे अधपतन झालं असावं आणि ते भयंकर आहे, त्याची फार मोठी किंमत महिलांना मोजायला लागलेली आहे.
हो, जायला लागलेले.
म्हणजे एक उत्तम आणि उन्नत असं स्थान असून सुद्धा हे कसं घडलं ह्याचा खरोखरच आश्चर्य वाटतं. त्याची कारणं खूप प्रकारची सांगता येतील, पण मुख्यतः समाजाची अवनती ही त्याच्यात रिफ्लेक्ट झालेली दिसते.
ती रिफ्लेक्ट झाली. या पुस्तकातले दोन लेख मला विशेष वेगळे वाटले. एक जी थेरॉटिकल फ्रेमवर्क आहे, तुम्हाला कधी feminism ची जाणून घ्यायची असेल तर ती अंशू जोशी मॅडम आहेत JNUच्या, तर त्यांच्या लेखामध्ये एक मूलतः चांगली फ्रेमवर्क त्यांनी की पहिली लाट कशी होती स्त्रीवादाची, दुसरी कशी होती, तिसरी कशी होती, आणि त्यांनी सिक्युरिटी हा सगळ्यात शेवटी जिथे आता आपण बोलत होतो सिक्युरिटी ऑफ विमेन हा मुद्दा फार चांगला उपस्थित केलाय.
हा, दुसरी कशी येते. बोलत.
चंद्रकला पडिया मॅडम आमच्या स्नेही आहेत, तर चंद्रकला मॅडमनी तर एक भगिनी भाव जो आपल्या भारतीय भूमीतला वेगळा आहे, म्हणजे सिस्टरहुड इन वेस्टर्न feminism हा वेगळा आहे आणि आपला जो भगिनी भाव आहे तो आध्यात्मिक जाणीव घेऊन संत वाङ्मयात, म्हणजे मराठीतही केवढे दाखले आहेत ना, म्हणजे जनीबाई असतील कितीतरी सगळ्या जणी, तर त्यांचा जो भगिनी भाव होता तिकडे चंद्रकला मॅडमनी नेले, असे खूप मस्त लेख आहेत.
हो, वेगळा आहे. केवढे तरी जनाबाईचे अभंग.
आता आपल्याला वेळ कमी आहे म्हणून शेवटचे एक दोन प्रश्न विचारतो. मला आवडलेले काही काही लेखातले मी उल्लेख केले, तुम्हाला म्हणजे मला माहिती आहे सगळेच लेख तुमची वेगवेगळी बाळं आहेत तुमच्या सगळ्या संपादकांचे, पण मनापासून आवडलेले लेख एक दोन कुठले?
हो ना, खरंच असं सांगणं अवघड आहे, कारण इतकं सगळ्या लेखकांनी एक चिंतन करून त्याच्याबद्दलचं हे लेख लिहिलेले आहेत.
हो,
पण भारतीय संदर्भात जेव्हा आम्ही स्त्रीवादाची मांडणी करायचा किंवा त्याचं एक सिद्धांतन करायचा प्रयत्न करतो तेव्हा पहिल्या भागामधले जे लेख आहेत ते मला जास्त महत्वाचे वाटतात, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक संकल्पना ह्याच्यातल्या स्पष्ट होणार आहेत.
खरंय खरंय.
स्त्रीत्व म्हणजे काय, मदरहूड, परदेशात मदरहूडकडे काय म्हणून बघितलं जातं की तिने केलेल्या पापाची सजा म्हणजे तुला मातृत्वाच्या वेदना सहन करायला लागतील, आणि जिथे आपल्याकडे सृजनाचा उत्सव म्हणून त्या मातृत्वाकडे बघितलं जातं.
खरंय खरंय.
म्हणजे इतका मूलभूत फरक आहे. किंवा स्त्री आणि पुरुष हे एका दाण्यातून जन्माला आलेले आहेत, म्हणजे जेव्हा चैतन्य तत्वाला वाटलं की आपण विलग व्हावं, त्यामुळे कोण पहिलं कोण नंतर असा भागच नाहीये इथे.
त्याला भागच नाही.
त्यामुळे पहिल्या ह्याच्यातले जे आहेत आणि अतिशय मान्यवर असे प्राध्यापक तत्वचिंतक मंडळी आहेत, त्यामुळे चंद्रकला पाडियांचा तुम्ही उल्लेख केला, तो लेख अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. शुभदा जोशी मॅडमचा जो लेख आहे तोही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
पहिलाच लेख जो आहे तो. खरंय.
नंतर स्त्रीत्व किंवा पुरुषत्व, आज आपण मस्क्युलॅनिटी आणि फेमिनिनिटी अशा अर्थाने म्हणतो त्या अर्थाने नाही, पण एक तत्व म्हणून त्याच्याकडे कसं बघावं, हा प्राचीचा लेख खूप उत्तम आहे. वरदानी पाश्चात्य ज्या स्त्रीवादातल्या कल्पना आहेत, म्हणजे सोशॉलॉजीच्या विद्यार्थ्यांना माहीत असतं की एजन्सी, पॅट्रियार्की, लिबर्टी, फ्रीडम, तर ह्याचा भारतीय संदर्भामध्ये काय त्याचा पर्स्पेक्टिव्ह आहे असं जे मांडलेलं आहे. त्यामुळे पहिला ह्याचा जो भाग आहे त्यातले सगळेच लेख मला अत्यंत प्रिय आहेत. जसं निर्मलाताई आपट्यांचा याच्यामध्ये लेख आहे, त्यांनी पूर्ण महिला चळवळीचा आढावा घेतला की सामाजिक जीवनात महिलांनी काय काय केले आणि गेल्या 100-150 वर्षामध्ये, खूप जुनंही नाही घेतलेलं आहे.
खरंच आहे, खरंच आहे,
तर ह्या काळामध्ये राष्ट्रसेविका समितीची स्थापना असो, भारतीय स्त्री शक्तीची स्थापना असो किंवा अशा अन्य विचारधारांमधल्या अनेक संस्था संघटनांचा त्यांनी धांडोळा त्यांच्या लेखामध्ये घेतलेला आहे.
घेतलेला असो.
सिंधू कपूरने घेतलेला आहे तो राण्यांचा इतिहासावरचा एक धांडोळा घेतलाय.
मला असं वाटतं की rewriting of history in a very right way आणि अबाउट इंडियन feminism असं आता व्हायला लागलंय की एखाद्या लेखात अख्खं भारतातल्या सगळ्या कर्तृत्ववान ज्या म्हणजे राज्यकर्त्या होत्या त्याचा एक धांडोळा देखील या पुस्तकात आहे.
या हो, राज्य
याच्यात हे इतकं चांगलं पुस्तक आहे, हे तुम्हाला ज्योती किरण यांचा जो लेख आहे त्याच्यात त्यांनी तुम्हाला आता शेजारी स्क्रीनवर दिसेल एक प्रतिमा सरळ टाकली इंग्रजी लेखात, मुद्दाम हिंदी, हेही मला फार आवडलं कारण पूर्वी अगदी हे अब्राह्मण्यम असायचं की एखाद्या अकॅडमिक इंग्रजी पुस्तकात देवनागरीचं हेही दही नाही दिसायला पाहिजे.
तुम्हाला आता कळलं. हा हो <laughs>
तर त्या असं म्हणतात की महिला परिवार की धुरी है, महिला विकास की धुरी है, आणि मग हे दोन्ही इंटरकनेक्टेड कसं आहे की फक्त परिवार की धुरी नाहीये, ती विकास की धुरी आहे आणि ते सगळं एकत्र कसं होत जातं.
हो
तर हे सगळं मला आवडलं. पण मला अपुरे पण असं वाटलं की आज जसं निर्भयासारखं दिल्लीत आजही चाललंय, आज बदलापूरला ज्या सगळ्या घटना झाल्या, या समाजातल्या पुरुषांना इतक्या सौम्य भाषेत सांगून त्यांच्या ज्या लैंगिक अतृप्त जाणीव आहेत त्या बदलतील असं मला मुळीच वाटत नाही.
हा घटना खरं.
म्हणजे हा अकॅडमिक ट्रिटीस आहे हे मी समजू शकतो, पण मला या अभ्यासकांच्या याच्यात नक्की असं वाटलं की अजून कुठेतरी जर ठाशीवपणे की स्त्रियांनी कसं स्वतःला ओळखावं यावर बरंच चिंतन आलंय, पण पुरुषांनी बदललेल्या स्त्रीला कसं ओळखावं यावरचं तुम्ही पुढच्या वृत्तीत जर अजून एक 2-3 लेख घेऊ शकला तर ते चांगलं होईल.
पुरुषांनी
तुम्हाला काय वाटतं?
जर
तुम्हाला असं वाटतं का की आपले पुरुष स्त्रिया बदलतायत त्या गतीने बदलल्यात?
अजिबात नाही.
हा बघा,
आणि भारतीय स्त्री शक्ती संघटनेत मी जे काम करते गेली 30-35 वर्ष, आणि आमच्या सगळ्या चर्चा आणि जे प्रत्यक्ष आम्ही समाजात काम करतो त्या सगळ्याचा परिपाक म्हणजे हे पुस्तक आहे. आणि आमच्याकडे आम्ही नेहमीच पुरुष प्रबोधनाची आवश्यकता आहे असं आम्ही म्हणतो, कारण स्त्रिया ज्या गतीने बदलल्या त्या गतीने पुरुष अजिबात बदलत नाहीत, त्यांच्या पारंपरिक अपेक्षा बदलताना दिसत नाही. पण सुचिन्ह आहे की पुरुष बदलत आहेत आणि आता त्याला नकारात्मक परिणाम करणारे जे घटक आहेत ते मीडिया, सोशल मीडिया, OTT platforms आणि अशा याच्यातून जे स्क्रिप्टिंग होतंय, मग ते मर्दानगीच्या कल्पना असतील किंवा पोर्न कंटेंट असेल, नंतर सेक्स आणि व्हायलन्स याचं मिश्रण केलेले एपिसोड सारखे आपल्या समोर येतील.
खरंय, खरंय, सतत असतं.
तर ह्याच्यातून आपली परिवर्तनाचे जे प्रयत्न आहेत ते इतके अपुरे वाटतात आणि हे आदळणाऱ्या गोष्टी आहेत, ह्या कशा थांबवायच्या हा एक मोठा चिंतेचा प्रश्न आहे.
मोठं. त्यामुळे मला असं वाटतं की हे अकादमीय पातळीला तर असं पुस्तक आवश्यक होतंच, कारण तेही नव्हतं, पण अशा पुस्तकातनं प्रेरणा घेऊन एखादी मुवमेंट देखील होण्याची गरज आहे.
हो हो
आणि फक्त पुरुषांवरच नाही, आपण इंस्टाग्रामवर पाहिलं की सेमी पोर्नोग्राफिक कंटेंटच अनेकदा जो दिसतो तर ते जे बाजारीकरण आहे ते पुरुषांनाही कॅच करत आहे आणि ते महिलांवरही तेवढाच परिणाम घडवत आहे.
हो, बाजार
त्यामुळे महिलांनाही असंच वाटतं की आपण असेच छोटे कपडे घालून केलं की तो स्त्रीवाद आहे, ती स्त्री मुक्ती आहे, असं कुठेतरी जे एक भ्रामक धारणा होते.
निओ लिबरल पाहिलं जातं, बरोबर. आणि ह्या निओ लिबरलिझमचे काही फायदेही महिलांना झालेत, पण त्याच्यावरती जी आक्रमण आपल्या सगळ्या व्यक्तित्वावर झाले, ते कमॉडिफिकेशन झालंय, कुटुंब व्यवस्था तुटण्याच्याच मार्गावरती आज आहे, ह्याच्याकडे पण लक्ष आज द्यायला पाहिजे. केवळ पैसा आणि आर्थिक उन्नतीने काही होणार नाहीये. माणसांना माणसांसारखं वागायला शिकवायची आता गरज नव्याने निर्माण होते आणि त्यात पुरुषांच्या प्रबोधनाचं खूप काम करायची गरज आहे.
निर्माण होते.
आम्ही ते आमच्या संघटनेमार्फत सतत करत असतो, म्हणजे जेंडर सेन्सिटायझेशन असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, पुरुषांचा सहभाग पण आमच्या कामात असतो. म्हणजे we men for women असं एक आमचं कॅम्पेन झालं, से नो टू व्हायलन्स असं पुरुषांना आवाहन करणारं एक आम्ही कॅम्पेन केलं.
बर, वा वा,
त्यामुळे आपल्या आपल्या परीने आपण प्रयत्न करतच आहोत आणि ते अधिक वाढवायची गरज आहे, यात काही दुमत नाहीये.
की रॅडिकल feminism ते इंडियन feminism, बाजारीकरण असलेला एक प्रोजेक्ट केला गेलेला स्त्रीवाद ते भारतीय मुळांमध्ये अध्याहृत असलेला आणि दुर्दैवाने मधल्या काही शतकांमध्ये झाकला गेलेला स्त्रीवाद, अशा दोन्हीचं हे आता द्वंद्व असणार आहे, असंच मी म्हणतो, हे द्वंद्वच असणार आहे.
हा, झाकला गेलेला स्त्रीवाद. हो,
आणि मला खात्री आहे की आज इथे कॉमेंट्समध्येही कोणीतरी काहीतरी आपल्याला टाकेलच, तर नक्की टाका.
टाके. <laughs>
पॉझिटिव्ह निगेटिव्ह प्रश्न जे काय असतील ते अपेक्षित आहेत.
हो
Book bro बघत राहा. आज नयना मॅडमचे खूप आभार मानतो की या इतक्या एक दोन कारणांसाठी, वाचक म्हणून की त्यांनी हे इतकं चांगलं संपादन करून एक म्हटलं तर अकादमीय ते आहेच आहे, पण खरं तर अगदी तसे अनेक लेख खरं साध्या भाषेतले आहेत, म्हणजे रेफरन्स लिस्टिंग असली तरी की ज्या वाचकाला अशा पद्धतीचं वाचायची काही सवय नाही त्यांनी सहज वाचायला घ्यावं.
हो,
आणि विशेषतः जो पहिला भाग आहे तो खरंच त्या दृष्टीने महत्वाचा आहे. आपल्याला आपल्याच परंपरा अनेकदा माहिती नसतात, आपल्या धारणेत नक्की स्त्री कशा नजरेने बघितल्या जाते हे आम्हा पुरुषांना सोडा, तुम्हा स्त्रियांनाही अनेकदा माहीत नसतं, तर ते एकदा माहीत झालं तर चांगलं होईल.
माहित नसतं.
खूप एकदा आभार तुमचे. Book bro बघत राहा, चॅनल अशूज ट्यून सबस्क्राईब करा आणि आपण आता हळूहळू 100व्या भागाकडे जातोय. तुमच्या सगळ्या सूचनांचं स्वागत आहे, सगळ्या कल्पनांचं स्वागत आहे आणि असा स्नेह राहू द्या. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार.